नमस्कार, मी दिव्या गावळे. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, आंदोलने तसेच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आज दिवसभरातील टॉप 5 हेडलाईन्स पाहूयात. शिवाजी विद्यापीठाचा आज 62वा दीक्षांत समारंभ पार पडला. या दीक्षांत समारंभाला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जी सतीश रेड्डी यांची प्रमुख उपस्थिती. कागल येथील हॉटेल अशोकाच्या स्वयंपाकघराला लागली आग. स्वयंपाक करताना फोडणी टाकल्याने भडका उडाल्याची माहिती समोर. गॅस टाक्या तात्काळ बाहेर काढल्यामुळे मोठा अनर्थ टळला. हातकणंगले तालुक्यातील लक्ष्मीवाडी येथील 7 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. विहिरीत पाय घसरून पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याचे उघड. मलकापूर ग्रामीण रुग्णालयास आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांची भेट. मलकापूर येथे उपजिल्हा रुग्णालय तत्काळ व्हावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे डॉक्टर माने यांचे प्रतिपादन. कोल्हापूरहून ट्रॅव्हल्सवरून मुंबईला जाणाऱ्या अंगाडियाच्या 60 किलो चांदीवर सशस्त्र दरोडा. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 12 तासात 7 आरोपींना केले जेरबंद. आता पाहूया ठळक घडामोडी. शिवाजी विद्यापीठाचा आज 62वा दीक्षांत समारंभ पार पडला. विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊबाई सभागृहात सकाळी 11 वाजता समारंभाचे उद्घाटन झाले. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे सदस्य, संरक्षण मंत्र्यांचे वैज्ञानिक सल्लागार आणि अध्यक्ष डॉक्टर जी सतीश रेड्डी उपस्थित होते. समारंभात एकूण 49,902 पदवीधारकांना पदवी प्रदान करण्यात आली आहे. कागल येथील हॉटेल अशोकाच्या स्वयंपाकघरात बुधवारी 2:30च्या सुमारास आग लागण्याची घटना घडली. स्वयंपाक करताना फोडणी टाकल्याने भडका उडाल्याची माहिती समोर येते. या घटनेची माहिती मिळताच कागल नगर परिषद आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत ही आग आटोक्यात आणली. हॉटेल प्रशासनाने गॅस टाक्या तत्काळ बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे शतकोत्तर परंपरेचा नाताळ उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यावेळी चर्चमध्ये सामाजिक उपक्रम आणि मनोरंजनाचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. उत्सवात पन्हाळा तालुक्यातील व कोडोली परिसरातील हजारो ख्रिश्चन सहभागी होणार असून हा नाताळ उत्सव 5 दिवस चालणार आहे. हातकणंगले तालुक्यातील लक्ष्मीवाडी येथील 7 वर्षीय सत्यम उर्फ ओम झलक याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ओम संपूर्ण दिवस शेतात खेळत होता. दुपारी त्याची बहीण आणि आजोबांनी त्याला घरी येण्यास सांगितले, पण खेळाच्या नादात तो आला नाही. सायंकाळी विहिरीकडे जाताना त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात कोसळला. अखेरीस रात्री सुमारे 11 वाजता विहिरीत शोध घेतल्यावर त्याचा मृतदेह आढळला. या संपूर्ण घटनेमुळे लक्ष्मीवाडीवर शोककळा पसरली आहे.
मलकापूर येथे उपजिल्हा रुग्णालय तात्काळ व्हावे यासाठी आमदार विनय कोरे यांनी नागपूर अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. याची गंभीर दखल घेत आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी देखील पुढील कारवाई करण्याची सूचना दिली. या अनुषंगाने मलकापूर ग्रामीण रुग्णालयास आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी भेट दिली. आवश्यक असणाऱ्या सर्व बाबींची माहिती घेत पुढील कारवाई लवकरच करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील शरद सहकारी साखर कारखान्याकडून सोडण्यात येणाऱ्या मळीमिश्रित वारणा नदीतील पाण्यामुळे भेंडवडे गावातील पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी मंगळवारी तीव्र आंदोलन छेडलं. कारखान्याच्या परिसरात एकत्र येत ग्रामस्थांनी घोषणाबाजी करत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आंदोलनाची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून कारखाना व्यवस्थापनाशी तातडीने बैठक घेऊन समस्या सोडवण्याचे आश्वासन दिलं. यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. कोल्हापुरातून ट्रॅव्हल्सवरून मुंबईला जाणाऱ्या अंगाड्याच्या 60 किलो चांदीवर 7 जणांच्या टोळीने सोमवारी रात्री सशस्त्र दरोडा टाकला. ट्रॅव्हल्स चालकास कोयतासह धारदार शस्त्रांचा धाक दाखवून हा दरोडा टाकण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 12 तासात या घटनेचा तपास करून 7 आरोपींना जेरबंद केलं. ही चांदी कोणाकोणाची आहे, त्यांच्याकडे याबाबत पावत्या आहेत का, याचा तपास करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली. कोल्हापूरच्या मातीमध्ये जिद्द, शिस्त आणि देशभक्ती रुजलेली आहे, याचा प्रत्यय कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरची कन्या सई संदीप जाधव या अवघ्या 23 वर्षाच्या तरुणीने साऱ्या देशाला दिला. डेहराडून येथील इंडियन मिलिटरी अकॅडमीच्या 93 वर्षाच्या इतिहासात प्रथमच एक महिला अधिकारी कॅडेट म्हणून प्रशिक्षण पूर्ण करून लेफ्टनंट पदाची सूत्रे हाती घेण्याचा मान सईने मिळवला. आता बातमी पाहूया राज्याची. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं बिगुल वाजलं असून मुंबई महानगरपालिकेतून सर्वात चर्चेचा विषय म्हणजे ठाकरे बंधूंचा. ठाकरे बंधूंच्या युतीवर अखेर शिक्कामोर्तब झालाय. आज 24 डिसेंबर दुपारी 12 वाजता यांच्या युतीची घोषणा झाली. मुंबईसह महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना मनसे एकत्र आल्याने ठाकरेंची ताकद वाढणार असल्याची चर्चा सर्वत्र होतीये. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. या बातम्यांचे अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील माहितीसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोज न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. पाहत रहा Tarun Bharat Kolhapur. तोपर्यंत नमस्कार.